नमस्कार मंडळी, वर्षा घुगेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात आणि त्यांना काहीतरी पोटभरीचा नाश्ता दिला तर पाहुणे खुश, आपणही खुश. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा कप पाणी घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि दोन मिनटं फिरून घेतले. त्यानंतर मेजरमेंट कपने एक कप मी दही घेतलं. आपल्याला हे दहीचं रूपांतर ताकामध्ये करायचं आहे, त्यामुळे याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आहे. एक साधारण तीन ते चार मिनिट लागतात आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करण्यासाठी. ते मिक्स झालं की त्यामध्ये एक वाटी किंवा मेजरमेंट कपनी आपल्याला एक कप याच्यामध्ये रवा घ्यायचा आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण घ्या किंवा मेजरमेंट कपचं घ्या, एकच ते प्रमाण ठेवा. आणि बघू शकता किती मस्त आपलं हे बॅटर मिक्स होतं आहे. आता जर हे तुम्हाला पतलं दिसत असलं तरी नंतर ज्यावेळेस हा रवा फुलतो त्यावेळेस हे बॅटर घट्ट होतं. आता आपल्याला हे दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं. त्यानंतर बघू शकता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपलं बॅटर मगापेक्षा भरपूर असं घट्ट झालेलं आहे. याप्रमाणे मी तुम्हाला फिरून पण दाखवते, बघा कितीही घट्ट झालं. आता आपल्याला हे दोन मिनटं फिरून झालं की त्यामध्ये एक चम्मच आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे ना याच्यामध्ये छान असा स्पंज तयार होतो आणि आपण जो dhokla बनवणार आहोत रव्याचा तो अगदी मस्त खायला कुठेही आपल्याला खाताना गळ्यामध्ये लागत नाही किंवा एकदम स्पंची आणि एकदम नरम असा होतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कुठलाही इनो किंवा सोडा घालणार नाही आहोत. आता एक टीन घेतला आहे, त्यामध्ये आपण तेल घालतो आहे. थोडंसं तेल घालून हे हाताच्या साहाय्याने मी सर्व बाजूने लावून घेतलं. तुमच्याकडे जर हा केक टीन नसेल तर तुम्ही ताट किंवा प्लेट पण घेऊ शकता. आणि आपल्याला आता हे लावून झालं, शेवटी बेकिंग पावडर घ्यायचं आहे एक चम्मच आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती छान असे याच्यामध्ये बबल्स तयार झाले. आता आपल्याला हे या टीनमध्ये ओतून घ्यायचं. एका साईडला मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली त्यानंतरच आपल्याला हे ज्यावेळेस ठेवायचं त्याच्या एक दहा पाच ते दहा मिनिट अगोदरच आपल्याला हे त्यामध्ये घा बेकिंग पावडर घालायचे. आता आपल्याला हे व्यवस्थित सगळं घातलं आहे. त्यानंतर आपण आता हे कढईमध्ये ठेवूया. बघू शकता किती छान असा उकळी आलेली आहे. पाणी जास्त गरमच हवं, जर पाण्याला उकळी आली नसेल तर तुम्ही तो आपला जो dhokla आहे तो फुलणार नाही, त्यामुळे पाणी भरपूर उकळी आलेलं हवं. त्यानंतर आपल्याला हे पंधरा मिनटासाठी ठेवायचे. पंधरा मिनटं मीडियम, जास्त हाय पण नाही लो पण नाही, मीडियम गॅसवरती आपण हा dhokla पंधरा मिनटासाठी ठेवणार आहोत. बघू शकता आपले पंधरा मिनटं झालेले आहे आणि आपला dhokla किती मस्त स्पंज दिसतोय. मध्ये मध्ये लाईट येत जात होती, त्यामुळे कुठेतरी उजेड कमी किंवा जास्त असं वाटत असेल. हा मी मोबाईलचा लाईटमुळे हा थोडंसं याच्यात उजेड कमी आहे, समजून घ्या अशी आशा करते. जर माझी रेसिपी आवडत असेल तर पटकन एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपला dhokla झालेला आहे. एक दहा मिनिटांनी थंड झाला की आपण याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित काढून घेऊया.
बघू शकता किती मस्त आपला हा dhokla स्पंची आणि अलगद असा निघतोय. dhokla कधी पण थंड झाल्यावरतीच काढायचा. आता यासाठी फोडणी करूया. मी दोन चम्मच तेल घेतले, त्यामध्ये जिरं घातलं, त्यानंतर एक चम्मच मोहरी घालून घेऊया. हे छान तडकलं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाल्यानंतर आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हे व्यवस्थित अशी आपली फोडणी तयार आहे. याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपल्या अगोदर पण आपल्या ह्याच्यामध्ये मीठ आहे ढोकळ्यामध्ये, त्यामुळे जास्त खरट होणार नाही. आणि आता हे सर्व आपल्याला त्या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक मात्र नक्की करा. आता ह्याला कट करून घेऊया. लाईट नसल्यामुळे हा ढोकळ्याचा कलर थोडा येलो दिसतोय, कारण हा मोबाईलच्या बॅटरीवर केलेला व्हिडिओ आहे. प्लीज समजून घ्याल अशी आशा करते, कारण आम्ही राहतोय तिथे भरपूर पाऊस चालू असल्यामुळे लाईट गेलेली आहे. तरी पण मी ही रेसिपी केली आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.